काय वजन लागतंय? I, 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 I. काहीतरी आहे, काहीतरी आहे, काहीतरी आहे. हेकरू आहे, हेकरू आहे, हेकरू आहे. मस्त साईज बघा हेकरूंची. जित्ताच आहे बघ. I, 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 I. मला मस्त आज हेकरू मिळलं दोन. बघा मंडळी, जित्ता मावरा एकदम खांद्यांचा. बघा, एकाला बसल्यान. नमस्कार मंडळी, मी मोहित कुलू, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, बरेच दिवसातून आपण आज चाललोय फिशिंगला. तर खांद्याला चाललोय. खांदा एक मासेमारीचा प्रकार आहे, तर तो तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. खांद्याला कसा खांदा लावताना आणि काय काय खांद्याला मावरा मिळतंय ते सगळं काय तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी आलोय जेट्टीला, आपले स्टार जेट्टीला, करंजा जेट्टीला. इथं आपला मित्र आहे ओम कोली, त्याच्याच बोटल्यान चाललोय आता खांद्याला. ओमचा पप्पा आहे. तर काका, नाव काय तुझा?
तुळशीदास कोळी.
तुळशीदास कोली. तर आज खांदा लावायला चाललोय ना आपण?
हा, खांदा टाकलेला आहे.
खांदा टाकलेला तुम्ही?
हा, आता वराला चाललो आपण.
मग खांद्याला काय काय मावरा मिळतंय?
हेकरू मिळतंय, किलशी मिळतंय, वाव मिळतंय, ताम मिळतंय, पालू मिळतंय.
आणि खांदा सकाळीच टाकायला लागतंय ना?
कोकोत मिळतंय, नाही, सकाळी दुपारी कधी पण टाकू शकता.
टाकू शकतो ना?
हा.
आणि खांद्याला किती गरे असतात काय?
खांद्याला 60 गरे असतं, म्हणजे एक खाता बोलतात त्याला, 60 गरे.
अंदाज? 60 गरे असतात.
हा.
त्याला काय काय बी मिळू शकते नाही?
काय बी मिळू शकते, मासा सुद्धा येऊ शकतो, पण आपल्या एरियामध्ये मासा नाही.
हेकरू, केलशी काय? हा. बरोबर. बरोबर.
म्हणून भेटत नाही. शिंगाला, शिंगाला भेटतंय.
बरोबर. चला मंडळी, चाललोय आता खांदा पालवाला. बघूया आपल्याला खांद्याला काय काय भेटतंय त्यांची.
नाही, इली सुट्टी होती, पण असं गाडी होती लोक. 30 वर्ष, हे, 45 वर्ष धंदा केला होता.
45 वर्ष.
आपण काय किलो होता तो? सोडं काढून 30 रुपये किलो.
30 रुपये किलो.
शेवंडीचे. आणि चिंबोरा जो बोलतो ना, तो 2000 रुपये किलो आहे ना.
हा.
तो 10 रुपयांचा चिंबोरा आणि बलाची द्यायची. गोरा चिंबोरा.
10 रुपयान?
10 रुपयान गोरा चिंबोरा होता ना लोक.
म्हणजे किती साली तरी? किती साली असेल तरी?
करून आता त्याला झालं असतील 35 एक वर्ष झाले, 35-40 वर्ष.
35 वर्ष नाही? जितारी बितारी असतान?
तरी झालं ना. झालं.
नाही आला खांद्याला नसताना.
खांद्याला विशेष आम्हाला येणं अजून नाही आलं, खांद्याला नाही आलं. खांद्याला कोत आलेली आहे, कोती.
कोती बघ आता आयला तेर.
घे, त्यांची.
तेर उचलेला आहे ओमच्या पप्पाने. आता बघूया खांद्याला काय मिळतंय.
वजनाला आपण हे लावता नाही?
हा?
धोंडी लावता नाही वजनाला, चपट्या चपट्या?
हो, दोन धोंडे असतात, दोन पत्र्याला.
बघूया काय मिळतंय आपल्याला खांद्याला.
सरळ सरळ.
सरळ सरळ आपण पेलवीत जाऊ.
लावून जातो.
मंडळी, सकाळीचे 7:15 वाजलेत आणि सकाळी सकाळी एकदम मस्त वाटतंय फिशिंगला. ओम मस्तपैकी पेलवीत आहे बोटला. काय ओम, कसा वाटतंय? मस्त. काल वावरी वावरी टाकलेली नाही काल?
किलशीची, किलशीची किती मोठी किलशी.
वावरीला किलशा पक्क्या अटकत असतील वावरीला.
बघ.
हे बघ, हेकरू आयला.
बेरूक, बेरूक.
बेरुक, बेरुक. काय बोलतात याला?
बेरुक.
फुग्या नाही?
हा, गोदीर.
गोदीर, गोदीर. गोदीर मासा आलाय. हा बघा, पहिलाच गोदीर मासा लागलाय. त्याला आता कारूया. हे बघ, कसा आवाज बघा कसा करताय. हे बघा. कसा आवाज करत असते नी हो? गोदीर मासा.
त्याला आपले लोक बेरुकच बोलतात.
बेरुक मासाच बोलतात जास्ती. बघूया अजून काय लागतंय काय नाही. घासाला काय लावलाय?
आता काट्या, ढोमी, चिवणी.
हे काय आहे, हे काय?
यो काठबागरा आहे.
काठ बकरा आहे नाही?
सगळी याचं लावतो.
म्हणजे काय काय लावायला लागते तरी?
सगळं काय असेल ते, काठी, वाकटी.
काय बी, काय बी लावशील नाही ते?
बी, बोर, इचार.
म्हणजे जे आपल्याला वावरीन मिळते ते लावलं तरी चालेल.
काय बी.
बारीक टाप काय.
पाणी.
हा. हे बघ, अशा गरे असतात, गरेला घास लावतात. चार पाच गरे आले वरती. बघूया, अजून काय नाही लागलाय, घास तसाच आहे. बरेच गरेंचा घास तसाच आहे.
असला लगेच समजते.
वजन लागते नाही?
हा, कच्चा मारते.
हा, जित्ता मावरा नाही याला, जित्ताच राहते नाही?
ते इथे रोमला.
याला जित्ताच राहत असाल नाही तो मावरा? तोंड अटकत असेल बस. ढोंडी अटकते नाही, ढोंडी असते नाही का? हा. करपाल, करपाल. करपाल, करपाल बघा. मस्त. हे बघा, आवरा, आवरा वरून झालाय.
चालू काय नाही.
तरी किती गरे लावलेले आणि याला?
हे 60 गरे.
60 गरे नाही? 60 गरे ना, आता बऱ्याच गरे आयल्या वरती.
अजून काही आलेलं नाही.
अजून काय आयला नाही. पहिलाच आपल्याला गोदीर मासा आयला.
बाई, आपली समोरची लाशी जेट्टी, आपला तो द्रोणागिरी डोंगर, ही आपली स्टार जेट्टी, त्याच्या बरोबर मधी नाव आम्ही. काय आहे, काय आहे, काय आहे? पिसकी आहे. मावारा ठेवायला पिसकी मिळली. दुसरे खांद्याचा तेर वरलाय. बघूया आता दुसरे तेरान काय, दुसरे यान काय मिळतंय खांद्याला. खांदा का बोलता ना याला?
खांदा पहिलेपासून डोकर खांदाच बोलत.
ऐसा काय?
हा.
खांदा म्हणजे काय? गरी असताना तो?
त्या खांदा बोलतात मी त्याचा पहिलेपासून डोकरांची त्याचं नावच खांदा ठेवलं.
नावच ठेवलेलं काय?
हा.
म्हणजे पहिलेपासून डोकऱ्यांची, जुन्या डोकऱ्यांची.
जुन्या डोकऱ्यांची.
हा. चला, दुसरे खांद्याचा तेर वरलाय. ह्यो आपण वजन लावताव. दोन साईडला दोन असतात ना हे?
दोन साईडला बुराटाली.
धोंड? हा, बुराटाली. बघूया आता या खांद्याला काय मिळतंय. दोन टाकलेलं नाही खांदा?
दोन दोन बाजू.
एक आपण खांदा वरला, आता या दुसरा. पहिलीच घर आहे ती. घास तसाच आहे. ऐसा काय? ठोसकतं काय?
बाजी आलं.
हे बघ, बिजा एक आयला. काय बोलतात याला?
बेरू.
बेरुक नाही, काय बोलतात आपली भाषेत काय बोलतात?
गोदीर.
गोदीर, गोदीर.
गोदीर.
गोदीर मासा आहे बघा. जित्ताच आहे तो. गोदीर, गोदीर. हे बघा, बेरकासारखा आवाज करते बघा. बेरकाचाच प्रकार आहे ह्यो. बघूया आता अजून काय मिळतंय. नाही, पिसकी. हाय, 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 हाय. गोदीर, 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 गोदीर मामा.
गोदीर मामा चालेल सगळे.
हेकरू मामा आयलाच नाही. सगळं गोदीर मामा. लगीन आहे काय? जिताऱ्याचं लगीन आहे. जिताऱ्याचं आणि करपालीचा लगीन आहे. टाकला. अंग ढोंडी हा आणि अंग मोठ्या मोठ्या. मंडळी, आपण दोन खांद वरून झालं, आता तिसरा खांदा वरताव. तिसऱ्या खांद्याला बघूया काय मिळतंय. जर मोठा टाप मिळला तर आपला कामच होईल आजचा. बघूया.
बघ, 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 मायला काय तू?
मोठा टाप आहे का? आहे. वजन लागतंय.
वजन लागतंय.
मोठा टाप आहे. वारा आहे, वारा आहे, वारा आहे. I, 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 I. काहीतरी आहे, काहीतरी आहे, काहीतरी आहे. हेकरू आहे, हेकरू आहे, हेकरू आहे. मस्त साईज आहे हेकरूची. आहे, आहे.
आया आये कसला आयलाय बा हेकरू. हे बघा, जित्ताच आहे, जित्ता निसता हेकरू. हे बघा, जवळजवळ 5-5.5 किलोचा असेल ह्यो. बघा साईज बघा कसली आहे. अजून बघूया काय येते.
बिजाय, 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 बघ लवकर.
बिजाय का आत टाकलाय?
नाही, नाही,
हाय ठुसकी देते काय?
कचका मारते बघ.
कचका मारते, कचका मारते. उचल, उचल, उचल.
अंगाशी, अंगाशी घे. घे अंगाशी. अंगाशी घे.
अंगाशी घे, अंगाशी घे. हाय, हाय, काहीतरी मोठा टप आहे. काय नाही, खाली घर आहे. अक्क्या घे, अक्क्यान घे, अक्क्यान घे. काहीतरी मोठा टप आहे. आईला अजून एक हेकरू. खतरनाक, ह्यो तर त्याच्याशिवाय मोठा वाटतंय. साईज बघ, आया, आये. हेकरूची साईज बघ आणि खांद्याला मिळलं असली साईज आहे बघ. आया, मस्त साईज आहे हेकरूची. हेकरू, ह्यो एक हेकरू मिळलाय. एकच खांद्याला, तिसऱ्या खांद्याला हेकरू मिळलं मस्त. अजून काय मिळतंय बघूया. गरई खाते डायरेक्ट ह्यो. साईज बघ त्याची कसली आहे. तरी जास्तीत जास्त किती मोठा मिळला हेकरू बघा. ओम बघा, ओम. ओमला मस्त आज हेकरू मिळलं दोन. किती किलोचा असेल ह्यो अंदाज ओम? आया, आई, यो बघ एक हेकरू. दोन हेकरू मिळलं आपल्याला. बघूया अजून काय मिळतंय. कोणाला मिळतंय, कोणाला नाही मिळत.
आपल्या जलाला लागला तर नाही तर खपला.
लागला तर आयला. नाही तर खपला. मस्त आपल्याला दोन हेकरू मिळलं. या साईडला एक आहे, त्या साईडला एक, ओमच्या साईडला आहे. बघूया आता, अजून बऱ्याच गरई हान, काय लागतंय बघूया. ह्यो नशिबाचा खेळ आहे, मिळला तर मिळतंय, नाही तर मग काय नाही. बघूया. हा, हेकरू आहे, मस्त आहे. अरे काय पण मस्त आहे. हेकरू, हेकरू. एकेच खांद्याला तीन हेकरू लागले, दोन मोठे, एक बारका. याची मस्त साईज आहे.
एकाला एक लागला.
एकाला एक लागला. शेवटच्या खांद्याला मस्त लागलं पण. हेकरू. आता केगारे आयल्यान, पाहुणे आयलीन, त्यांना घास देऊया. ते घास गरईला घास होतं ते कारला आपण गरईचं घास, ते आता केगारेना देऊया. आता घासानं बघा कशा आहेत ते. पहिला पालवला त्याला मस्त हेकरू मिळलं बघा, मोठं मोठं. साईज बघा हेकरूंची. जित्ताच आहे बघ. आया, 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 आया. आया, आया. हो, जित्ताच आहे बघ.
तो आहे तो दिला, येऊ दे रे.
यो जित्ताच आहे ना?
मग जित्ताच आहे.
उठव, उठव, उठव.
बघा मंडळी, जित्ता मावरा एकदम खांद्यांचा. दोन हेकरू मिलन मस्त. का किती साईजचा असेल, काय काय किलोचा असेल यो यो?
आता किलो आम्ही देत ना, नगावतो जातो.
नाही नाही, पण किती किलोचा असेल अंदाज?
जसं 5-5 किलो तरी होईल.
5-5 किलो तरी असतील नाही? 5-5 किलोचं मस्त हेकरू मिळलं खांद्याला. एकदम जित्ताच आहे बघा हेकरू. हा बघ. मंडळी, हे बघा आजचा मावरा आहे बा, आवरा मिळला आपल्याला. आणि चार हेकर मिळली मस्त साईजची. हे बघा काय साईज मिळली आज, काम 25 झालाय आजचा. आणि मस्त बोईट.
दर्शी चला आपलं आता बिजल.
याला काय बाटा बोलते ना काय?
बाट बाट.
बाट बाट बाटा.
त्या मोऱ्या.
मोरी.
कोलबी.
कोलबी, करपाल करपाल आणि बोईट.
आणि
आजचा मावरा मिळलाय. हे वावरीला वावरीला मिळला काय हो? बोईट बीट.
बोट वावरी.
हा, आता वावरी टाकूया आपण.
कालव.
डबल कालव.
गोळा.
कालव.
कालवाचा गोळा.
त्याने गोला निघत नाही गोला. अजून एक मिळलाय ना मोठा.
त्यांचाच काढला तो.
ऐसा काय?
मटन खा आणि कालवाचा गोला खा.
एकदम टेस्ट नाही एकदम. कालवाचा गोला नाही, कालवाचा गोला मस्तच लागतो ना एकदम. आता हे भैया कालव आहे हो, यांची गोला करायला लागते नाही?
तो कांदा.
पहिलं येत नाही खुरपी घेऊन कालवाचा गोला करायला. मंडळी, समोर दिसते तुम्हाला मुलकांड. हे पण एक मासेमारीचा प्रकार आहे मुलकांड. डोलीसारखाच आहे, फक्त तो काय आपण जवळपास लावतो आपण. डोलीसारखीच झाली असते नाही?
हा, डोलीसारखी.
डोलीसारखीच झाली असते. तो बघा त्याचा देर तेर तवरे काय तो बघ दिसला मुलकांड. पहिले जे डोकर डोकर असत नाही ते पक्क लावेत, आता तरी कमीच दिसतात, मेचकीच एकाद दुसरा दिसला तर, नाही तर जास्ती नाही मुलकांड आली. पहिले मरणाच असत नाही, पहिले पक्का मुलकांड. आणि मुलकांडाला पक्का पहिला मावरा असत, म्हणजे सकाळचं येत मुलकांडाला मावरा पालेत आणि मग जेवाला. हा, मग रातचे डायरेक्ट, म्हणजे दोन टाइम पालवाच असते ना तो, दोन टाइम पालवाच असते. पहिले त्याला पक्का मावरा. आता कदाचित दिसलं तर दिसतं ना मुलकांड. चला आता चाललोय जेट्टीवर, आपले Karanja Jettyला जी तर लागतंय त्यांग. आता ते आपण हेकरू मिळलं ना आपल्याला मोठा मोठा टाप, ते पहिले देऊया. ओमची मम्मी येते नाही, आत्या येते काय तिकडे देऊ एकाला. काय भाव आहे, भाव का आहे हेकरूला?
आता जायचं ना गाव.
नगावर किलोवर नसते काय?
किलो ना ना गाव.
कधी 1000-1500ला जाते.
1500, 2000.
एक नगात राहतात.
म्हणजे किलो नसते काय?
नाही, नाही, इथं आपल्याला किलो भेटत नाही.
आहे का? चालेल.
एक पलाला आम्हाला 2-2 हजाराची चिवणी गुंततात.
चला. 2-2 हजार चिवणी?
मग एक पलाला वावरीला.
वावरीला?
असले मग चिकार गुंततात, मग निघत नाही एवढी.
चला जाऊया आता जेट्टीला. चला आलोय आता जेट्टीला आपले, जिथं आपली तर लागते. तर पण आली पाठशी बघा. हॉर्न मारतोय.
सगळं देऊ नाही.
हेकरू, हेकरू, हेकरू. थांब. हेकरू, हेकरू. हेकरू पाहिजे काय? हेकरू पाहिजे काय? फक्त 1200 ती, जास्ती नको. हेकरू, हेकरू. येऊ ने बारीक. ते मामराव ने. कॉलेजशी आयलं हो काय पलून? हा?
तो बारका आहे, त्याच्या जोरीला ठेवतो टकियान.
घे धर, घे बाई, घे.
हेकरू, हेकरू हाणलं ना आता एकाला.
तो बारका आहे ना.
बघा, एकाला बसल्यान. बोईट.
सांग काय तुला सांगा ते आम्हाला मग.
कोलबी आहे. कोलबी. एकाला बसल्यान सकाळ सकाळ.
तिला सांग मग, मना ती करून देखील.
ओम, किती किलोचा आहे?
तिला सांग. तिला सांग मग
4 किलोचा असेल. आणि ह्यो एक 4.5-5 किलोचा असेल. मस्त आज हेकरू मिळलं. आपली तर सुद्धा आली. ओम आज खुश आहे, काम 25 झालं नाही ओम? हा? मस्त हेकरू मिळलं. गेलो पण आपल्याला मोठं मोठं हेकरू बघायला मिळलं. तर मंडळी, आज आपण खांद्याला गेलो, खांदा मासेमारी बघितला आपण. ओमच्या सोबत गेलेलो. ओमने आपल्याला खांद्याला नेलेला. तर बघितलं तुम्ही खांदा कसा असते आणि खांद्याला काय काय मावरा मिळतंय. आपल्याला आज मस्त हेकरू मिळलं. तर आजचा व्हिडिओ मी, हा व्हिडिओ मी इथंच संपवते आणि जो आता वावरीचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला वावरीचा पण व्हिडिओ बघायला भेटेल. तर चला, मस्त आपला आज काम 25 झालंय. हेकरू मस्त चार हेकरू मिळलं मोठं मोठं. ओम एकदम खुश आहे. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. नाही, बरोबर नाही? शेअर करा, नाही, जास्तीत जास्त शेअर करा. चला.
Till then, take care, bye bye.
ऐसा कर.
Bye bye.
हां, चला.